अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही एक महाराष्ट्रातील जिल्हा मध्यवर्ती बँकांमधील अत्यंत महत्त्वाची डीसीसी बँक असून या बँकेतील clerk, driver, security guard, general manager, deputy manager व मॅनेजर या पदाची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीनुसार अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत एकूण 700 पदांची पदभरती ही केली जाणार आहे. या पदभरतीकरिता क्लर्क, ड्रायव्हर, सिक्युरिटी गार्ड या पदाकरिता ऑनलाईन भरती परीक्षा व मुलाखतीद्वारे उमेदवारांची अंतिम निवड केली जाणार आहे. तर manager, deputy manager, general manager, incharge computer section याकरिता थेट मुलाखतीद्वारे अंतिम निवड ही केली जाणार आहे. आज आपण या भरती परीक्षेच्या अनुषंगाने माहिती घेणार आहोत. या बँकेने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार लिपिक म्हणजेच क्लर्क या पदाकरिता एकूण पदसंख्या 687 इतकी देण्यात आलेली आहे. या पदाकरिता निवड झालेल्या उमेदवारास पहिल्या प्रोबेशन वर्षाच्या कालावधीत 15,000 रुपये दरमहा, वाहन चालकास 12,000 रुपये दरमहा, सुरक्षा रक्षकास 12,000 रुपये दर महिना वेतन दिले जाईल व जे उमेदवार एक वर्षाचा प्रोबेशन कालावधी सक्सेसफुली कंप्लीट करतील अशा उमेदवारास अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेतील नियमित सेवकांप्रमाणे वेतन अदा केले जाईल. याबरोबरच जनरल मॅनेजर संगणक विभाग, मॅनेजर संगणक विभाग, डेप्युटी मॅनेजर संगणक विभाग याकरिता अनुक्रमे 75,000, 65,000, 55,000 रुपये असे दरमहा वेतन दिले जाईल. तर साधारणपणे लिपिक, वाहन चालक व सुरक्षा रक्षक की या पदाची पदभरती ही सर्वाधिक या ठिकाणी असून त्यामध्ये 687, वाहन चालकाची 4 पदे व सुरक्षा रक्षकाची 5 पदे अशी या ठिकाणची ही पदभरती आहे. आज आपण प्रामुख्याने जे विना अनुभव असणारे फ्रेश ग्रॅज्युएट्स की जे लिपिक, वाहन चालक, सुरक्षा रक्षक या पदाकरिता अर्ज करू इच्छितात की या पदभरतीविषयीची अधिक माहिती आपण घेणार आहोत.
यामध्ये प्रामुख्याने लिपिक या पदाकरिता कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार की ज्यास पदवी परीक्षेस 50% किंवा त्यापेक्षा अधिक गुण आहेत व MSCIT किंवा तत्सम मान्यताप्राप्त संगणक कोर्स उत्तीर्ण आहे असे उमेदवार यासाठी पात्र असतील. अर्थात संगणक पदवी धारण करणाऱ्या उमेदवारास MSCIT course पूर्ण करण्याची अट ही शिथिल करण्यात आलेली आहे. ही सर्वसाधारण पात्रता असली तरी MCom किंवा MBA banking and finance, MSc agriculture, LLB, LLM, diploma in taxation law, GDC and A, JAIB, CAIB किंवा बँकिंग क्षेत्रातील कामाचा 3 वर्षाचा अनुभव असल्यास त्यास प्राधान्य देखील दिले जाणार आहे. वाहनचालक या पदाकरिता 10वी उत्तीर्ण व हलके वाहन चालवण्याचा परवाना असणे आवश्यक असून वाहन चालवण्याचा किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. सुरक्षा रक्षक पदाकरिता कोणत्याही शाखेतील पदवी किंवा आर्मीमधून ग्रॅज्युएट झालेला उमेदवार म्हणजे रिटायर्ड आर्मी पर्सन यासाठी पात्र असेल. बँकेतील सुरक्षा रक्षक म्हणून काम करण्याचा किमान 3 वर्षाचा अनुभव असल्यास त्यास प्राधान्य दिले जाईल. या व्यतिरिक्त जनरल मॅनेजर इन्चार्ज प्रथम श्रेणी याकरिता BE, BTech, computer किंवा IT, MCA, MCS, ME computer science किंवा IT ही त्या ठिकाणी किमान पात्रता असून अनुक्रमे 12 वर्षे, 10 वर्षे व 8 वर्षे कामाचा अनुभव असणे आवश्यक राहील. इन्चार्ज प्रथम श्रेणी याकरिता देखील किमान 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक राहील. ही शैक्षणिक पात्रता प्रामुख्याने 12 सप्टेंबर 2024 किंवा त्यापूर्वीची असणे आवश्यक आहे. या सर्व पदांच्या करिताची वयोमर्यादा या जाहिरातीनुसार ठरवून देण्यात आलेली असून लिपिक व वाहन चालक पदाकरिता 12 सप्टेंबर 2024 रोजी किमान 21 वर्षे व कमाल 40 वर्षे वय असणे आवश्यक आहे. सुरक्षा रक्षकाकरिता किमान 21 वर्षे व कमाल 45 वर्षे व आर्मी रिटायर्ड पर्सन असेल तर कमाल वयोमर्यादा ही 50 वर्षे इतकी ठेवण्यात आलेली आहे. General manager, manager, deputy manager या पदांच्या करिता अनुक्रमे 32 ते 45 वर्षे, 30 ते 40 वर्षे व 30 ते 35 वर्षे ही वयोमर्यादा निश्चित केलेली आहे. इन्चार्ज प्रथम श्रेणी याकरिता किमान वयोमर्यादा ही 28 व कमाल 32 वर्षे ही वयोमर्यादा निश्चित करून देण्यात आलेली आहे.
12 सप्टेंबर 2024 रोजी या वयोमर्यादेमध्ये असणारे व शैक्षणिक पात्रता पूर्ण करणारे उमेदवार या पदांकरिता ऑनलाईन अर्ज करू शकतात. या पदांकरिता ऑनलाईन अर्ज करण्याकरिता परीक्षा फीची रक्कम जाहिरातीमध्ये देण्यात आलेली असून लिपिक पदाकरिता 749, वाहन चालक पदाकरिता 696, सुरक्षा रक्षकाकरिता 696, manager, deputy manager, general manager व इन्चार्ज प्रथम श्रेणी याकरिता 885 रुपये इतकी परीक्षा फी निश्चित करून देण्यात आलेली आहे. या पदांकरिता ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा बँकेच्या वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात आलेली असून की त्या ठिकाणी स्वतंत्रपणे आपणास प्रोफाईल क्रिएट करून ऑनलाईन ॲप्लिकेशन सादर करणे आवश्यक राहील. याकरिताची वेबसाईट स्क्रीनवरती देण्यात आलेली आहे. या सर्व पदांच्या करिता ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत 27 सप्टेंबर 2024 ही असेल. 27 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. तर या पदांच्या भरतीकरिता जी परीक्षा घेतली जाणार आहे ही प्रामुख्याने लिपिक, त्याचबरोबर ड्रायव्हर आणि त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक या पदासाठीची ही परीक्षा त्या ठिकाणी राहील. ही 90 मार्कांची परीक्षा राहील व 90 मिनिटांची ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड एक्झाम राहील. यामध्ये गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी या विषयांची बहुपर्यायी म्हणजेच MCQ multiple choice type exam घेतली जाईल. परीक्षेकरिता इंग्रजी हा सेक्शन वगळता सर्व विषयांच्या साठी मराठीचा पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध आहे. या ऑनलाईन परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना गुणानुक्रमे मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. मुलाखतीसाठी प्रामुख्याने एकास 3 उमेदवार हे बोलवले जातील. म्हणजे ज्या संबंधित पदामध्ये जी पदसंख्या असेल त्या पदसंख्येच्या 3 पट उमेदवार गुणानुक्रमे हे बोलवले जातील. यामध्ये प्रामुख्याने रिझर्वेशन किंवा समकक्ष रिझर्वेशनची तरतूद नाही, त्यामुळे कोणत्याही कॅटेगरीचा उमेदवार यासाठी अर्ज करू शकतो. यासाठी विशिष्ट रिझर्वेशनची तरतूद यामध्ये देण्यात आलेली नाहीये.
जे उमेदवार मुलाखतीसाठी बोलवले जातील त्यांना विशेष पात्रता व मुलाखत असे एकूण 10 मार्क्स निर्धारित करण्यात आलेले आहेत. म्हणजेच ऑनलाईन परीक्षेचे 90 मार्क्स, त्याचबरोबर 5 मार्क हे विशेष पात्रतेसाठी व 5 मार्क हे मुलाखतीसाठी निश्चित करण्यात आलेले आहेत. यामध्ये जे उमेदवार मुलाखतीसाठी पात्र ठरवलेले असतील त्यामधील उमेदवार जर M.Com, MBA banking किंवा फायनान्स, ME computer किंवा IT, MSc agriculture, LLB किंवा LLM 60 किंवा त्यापेक्षा अधिक मार्कांनी उत्तीर्ण झालेले असतील तर त्यांना 1 गुण हा त्या ठिकाणी मिळेल. JIB, CAIB व DTL हे उत्तीर्ण झालेले उमेदवार असतील तर त्यांना 1 गुण दिला जाईल. GDC&A ही एक्झाम किमान 50 गुणांनी प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण झालेले उमेदवार असतील तर त्यांना हा 1 बोनस गुण त्या ठिकाणी मिळेल. या व्यतिरिक्त बँकिंगमधील कामकाजाचा किमान 3 वर्षाचा अनुभव असल्यास त्यासाठी 2 गुण निर्धारित करण्यात आलेले आहेत. अर्थात हा अनुभव पतसंस्था किंवा बिगर बँकिंग संस्थांच्या मधील अनुभव असल्यास तो गृहीत धरला जाणार नाही. हा किमान 3 वर्षाचा अनुभव हा बँकिंगमधीलच असणे आवश्यक आहे. म्हणजेच राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, त्याचबरोबर सहकारी बँका, नागरी सहकारी बँका यासारख्या बँकांच्या मधीलच हा अनुभव असणे आवश्यक राहील. म्हणजेच या विशेष पात्रतेकरिता एकूण 5 गुण आहेत व मुलाखतीसाठी 5 गुण निर्धारित करण्यात आलेले आहेत. म्हणजेच उमेदवाराची अंतिम निवड ही 90 गुणांची परीक्षा व विशेष पात्रतेसाठीचे 5 गुण, मुलाखतीसाठीचे 5 गुण अशा एकूण 100 मार्कांच्या आधारे उमेदवारांची अंतिम निवड ही त्या ठिकाणी केली जाणार आहे. सर्वसाधारणपणे या परीक्षेसाठीचा अभ्यासक्रम हा त्या ठिकाणी काय असू शकेल हे त्या ठिकाणी आज अखेर झालेल्या वेगवेगळ्या जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या भरती परीक्षेवरून या ठिकाणी देण्यात आलेला आहे. असे जरी असले तरी या जाहिरातीमध्ये नेमका अभ्यासक्रम काय असेल याची तपशीलवार माहिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे आज अखेर महाराष्ट्रातल्या ज्या ज्या जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या परीक्षा घेण्यात आल्या त्यामध्ये या वेगवेगळ्या विषयाच्या अंतर्गत ज्या कंटेंट व टॉपिकवरती भर देण्यात आलेला आहे असे काही महत्त्वाचे कंटेंट यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. यामध्ये गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था यामध्ये जे समाविष्ट करण्यात आलेले वेगवेगळे कंटेंट आहेत ते आपणास स्क्रीनवरती दिसत आहेत. तथापि या व्यतिरिक्त देखील काही कंटेंट या विषयाच्या अनुषंगाने परीक्षेमधील प्रश्नांसाठी समाविष्ट केले जाऊ शकतात.
याबरोबरच मराठी, इंग्रजी, संगणक व IT, बुद्धिमापन चाचणी यासाठी देखील आज अखेर विचारले गेलेले प्रश्न व त्या अनुषंगाने झालेल्या वेगवेगळ्या परीक्षा यांचा अनुभव विचारात घेता की हे वेगवेगळे कंटेंट या भरती परीक्षेसाठी असू शकतात. तर या संपूर्ण भरती प्रक्रियेमधील हा 90 मार्कांचा ऑनलाईन परीक्षेचा जो भाग आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे की त्याच्यावरती आपण फोकस करणे आवश्यक राहील. तर यावरून आपणास या अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेतील भरती परीक्षेच्या अनुषंगाने जी किमान आवश्यक माहिती आहे ती माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास प्राप्त झालेली असेल. धन्यवाद.